भारतीय परंपरा व संस्कार मुलांच्यामध्ये रुजावेत, भाऊ बहीण यांच्यामधील जबाबदाऱ्यांची व सहकार्याची संरक्षणाची भावना वाढीस लागावी या हेतूने जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ Ichalkaranji या संस्थेच्या दिशा अध्ययन अक्षम मुलांच्या शाळेत आज रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A P I Shri Vijay Godse साहेब त्यांचे सहकारी उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन शिरगावे सर उपस्थित होते. यावेळी अध्ययन अक्षम शाळेतील मुला मुलींनी स्वतः तयार केलेल्या राख्या श्री विजय गोडसे साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांना राख्या बांधण्यात आल्या. या कार्यक्रमाची प्रस्तावना व शाळेबद्दल माहिती श्री एस एस चिंचवाडे सर यांनी दिली. यावेळी नॉईजमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचे गुणपत्रक व प्रशस्तीपत्रक वाटप माननीय गोडसे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोडसे साहेबांनी मुलांच्या जिद्दीबद्दल व शाळेच्या कार्याबद्दल कौतुक केले. संस्था पदाधिकारी व शिक्षकांना धन्यवाद दिले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष श्री डॉक्टर पी जे बडबडे साहेब तसेच शाळेच्या अध्यक्षा doctor J P Badbade madam, संस्थेचे सचिव माननीय संजय कोले साहेब, जॉईंट सेक्रेटरी माननीय विनय मगदूम साहेब, शाखा व्हाईस चेअरमन माननीय अशोक मगदूम साहेब, शाखा सेक्रेटरी डॉक्टर अजित बलवान साहेब, व्यंगचित्रकार श्री सुरेंद्र दास सर व शाळेतील सर्व अध्यापक वर्ग सहकारी उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख व शाळेची प्रस्तावना श्री चिंचवाडे सर यांनी केली, तर पाहुण्यांचे स्वागत व सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सौ सविता कोळी मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ कांबळे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री पंकज भोई सर यांनी केले. सर्व कार्यक्रमाचे संयोजन सहाय्यक शिक्षिका उमा लोंढे मॅडम यांनी केले.